जय भीम सर्वांना. माझं नाव स्नेहाजा सौंदानकर आहे. मी रिटायर्ड सुपरवायझर आहे. रिटायर्डनंतर माझ्या मनात आलं की मुलांना काहीतरी धम्मसंस्कार वर्ग चालवा म्हणून 52 रविवार मी धम्मसंस्कार वर्ग घेतले. त्यामध्ये मुलांचे शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि राजकीय असे विचार पेरण्याचे यावे. लहान मुलांना लहानपणापासूनच संस्कार कसे घडवायचे, ज्याप्रमाणे कुंभाराचं ओली माती कसं मडके घडवतो, त्याप्रमाणे लहानपणी या मुलांना या धम्मसंस्कार वर्ग अंतर्गत हे शिकवण्यात आले. हे मी 52 रविवार चालवले आहे. त्यामुळे मला खूप आनंद होतो आहे. Peoples Media Network यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिकमध्ये प्रथमच कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह येथे 11 मे 2025 रोजी 4:30 ते 7:30 या दरम्यान आपले आंतरराष्ट्रीय गीतकार, संगीतकार पावा, मिस्टर पावा यांचं बुद्ध धम्माविषयी, पालीविषयी आणि धम्मदीपविषयी या सगळ्यांचा कार्यक्रम आवर्जून सगळ्यांनी उपस्थित राहून ऐकायचा आहे आणि सहकार्याची भावना मनात ठेवून आपल्या धम्मप्रचार आणि प्रचारासाठी धम्मदानाचं सुद्धा सहकार्य करायचं आहे. त्यासाठी प्रत्येकाने आवर्जून सहकार्याने मनामध्ये बुद्ध धम्माविषयी आवड असल्याने असं निर्देशित करून आणि हे पाससुद्धा घ्यायचे आहे आणि त्याप्रमाणे सगळ्या कुटुंबासमवेत मित्रपरिवारासह आनंदाचा लाभ घ्यायचा आहे आणि अवश्य येण्याची मी विनंती करते. जय भीम.
बाहुसहस्समभिनी मितसायुधन्तं गिरिमेखलं उदितघोर ससेनमारं.